हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आहे वटपौर्णिमा. सो सकाळी सकाळी अंगण ओटा सगळं व्यवस्थित स्वच्छ करून, पौर्णिमा आहे त्यामुळे आपण उंबरठ्याचं लेपन करतो, त्यामुळे तेही केलेलं होतं सकाळी. आणि त्यानंतर बाजूला मी आणखी एक तुळस जी खाली लावलेली आहे, कारण की एक तुळस जी आहे ती माझी गॅलरीत आहे आणि असं म्हणतात की घरात येताना कधीही दाराच्या तोंडाशी तुळस असावी, त्यामुळे ती लावली आणि त्यालाही त्या तुळशीला पाणी घातलं. आणि त्यानंतर इकडे आपण जे लेपन केलेलं होतं ते थोडंसं सुकल्यानंतर रांगोळी काढायला घेतली. आणि हो, ही जी साडी आहे ना ती मिशोवरनं मागवलेली, जी तुमच्यासोबत मी मागे शेअर केलेली आहे. क्वालिटी एकदम मस्त निघालेली आणि बघू शकतात ब्लाऊज पण मस्त असा स्टिच केला आहे. कशी दिसते नक्की सांगा आणि क्वालिटी मस्त आहे. तुम्हाला जर हवी असेल आणि किती 350 रुपीजला म्हणजे 350 रुपयाला फक्त मिळाली, त्यामुळे मस्तच आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देते. त्याचबरोबर ना मस्त अशी रांगोळी काढली होती आणि आता कलरची थोडी गडबड आहे, कारण की ना दिवाळीला मी भरपूर सारे कलर घेत असते आणि ते वर्षभर वापरते. आता भरपूर कलर आहे ना संपत आलेले आहे, त्यामुळे जसं जमेल तशी मी रांगोळी काढायला घेतली. त्यानंतर ना इकडे वरती देवपूजा करायला घेतलेली होती आणि आजच्या दिवशी सगळे देव वगैरे स्वच्छ धुवून त्याची देवपूजा तर आपण नेहमी करतच असतो, पण आज आहे ना पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण जे घरामध्ये मंगल कलशची जी स्थापना आहे ना ती करत असतो. देव स्वच्छ धुवून वगैरे झालेले होते आणि ना मंगल कलश जे आपण कुलदेवीच्या नावाने करत असतो, तर आज पौर्णिमेला मंगळवारी किंवा शुक्रवारी पौर्णिमा अमावस्या अशा 4 दिवस जे आहे त्यावेळेस आपण ते करत असतो. ही जी छोटीशी तुम्ही प्लेट बघताय ना, तर ती मला हळदी कुंकवाला मिळालेली होती, म्हणून मी त्यामध्ये तांदूळ ठेवले, दिसायलाही छान दिसतं. त्यानंतर तांब्यावरती ना कळस सॉरी स्वस्तिक वगैरे काढायचं आहे. त्यानंतर 5 बोटं जे खालून वरच्या दिशेने जातील अशा पद्धतीने ते लावायचे आहे. आणि ही मंगल कलश आहे ना कुलदेवीच्या नावाने आपल्याकडे घरामध्ये हा कुलदेवीच्या नावाने हा कळस मांडला जातो आणि कुलदेवीच्या नावाने आपण त्याची पूजा वगैरे करतो. आपल्या घरात काही विघ्न येणार असेल तर ते कुलदेवी स्वतःवर घेते आणि हे आपल्याला ज्या वेळेस कळतं, कधी जर नारळाला तडा वगैरे गेला तर असं समजायचं की आपल्यावर येणारं जे विघ्न आहे ते खूप मोठं विघ्न कुलदेवीने स्वतःवर घेतलं आहे आणि आपल्यावरचं विघ्न या ठिकाणी टाळलेलं आहे. सो असं मी जे ऐकते ना तशा पद्धतीने मी करायचा थोडासा प्रयत्न माझा असतो. हळूहळू मी गोष्टी शिकते. आणि या ठिकाणी नागलीचे पानं वगैरे तुम्ही वापरू शकता, नसेल तर आंब्याचे पानं कधीही प्रत्येक आपण शुभ कार्यामध्ये नागलीचे पानं वापरतो किंवा आंब्याचे पानं वापरतो. थोडेसे पानं थोडेसे मोठे झालेले आहे. नारळाच्या शेंडीचा भाग वरती करायचा. त्यानंतर नारळाला तुम्हाला हा तुमच्याकडे असेल तर गजरा वगैरे तुम्ही यावेळेस इथं लावू शकतात. त्यानंतर देवाचा दिवा वगैरे लावून घेतला. देवाला अक्षदा, हळद कुंकू वगैरे आणि फुलं आणलेली होती. पूजा असं काहीतरी असलं आपल्याकडे, आता वटपौर्णिमा आहे त्यामुळेच, पण कोणताही सण असला की मी फुलं आणत असते. एरवी तर होत नाही आणणं, कधी जितकी माझ्या झाडाला वगैरे निघणार तेवढी मी या ठिकाणी लावत असते. पण आज मस्त अशी पूजा झाली आणि फुलं देवाला वाहिल्यानंतर ना ही पूजा पूर्ण झाली असं वाटतं आणि एवढं प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर आपले गणपती बाप्पा पण बाजूला बसलेले आहे, त्यांना बघून तर नेहमीच प्रसन्न वाटतं. म्हणजे कधी मला टाईम असो नसो, मी देवाचा दिवा लावला, दर्शन घेतलं ना तरीही मस्त असा दिवस माझा जात असतो. चला आता देवाची पूजा वगैरे झालेली आहे. अजून चहा वगैरे काहीच घेतला नाही, कारण की म्हटलं सगळं सकाळचं आवरलेलं असलं की मग बाकीचा आपला दिवसभर चालूच असणार आहे. त्यामुळे देवाला नमस्कार केला आणि आता थोडीशी रांगोळी वगैरे काढायची होती. आणि रोज मी ना कापूर हा देवाला जाळत असते, तर कापूर पण लावला.
हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला, आज पूजा वगैरे झालेली आहे. मेहंदी मस्त आपली दिसते. कशी आली काय कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर दुपारी करायची आहे आपल्याला पूजा. कसं काय होतं ते सगळं तुम्हाला पुढे समजेल. सध्या सकाळची देवपूजा झालेली आहे आणि चला, आता आपलं नॉर्मल रुटीन पुन्हा सुरू.
तर देवपूजा झाली होती आणि मी गॅलरीत आले होते. म्हटलं चला, काही फुलं वगैरे आलेली का ते बघायचं होतं आणि थोडंसं ऊन पडलं होतं आणि केसांना तशीच बांधलेली होती. एकतर मला ना ओले केस असले की माझं डोकं खूप जास्त दुखतं, त्यामुळे केस सुकवण्यासाठी मी गॅलरीत आले. ऊन इतकं काही वाटत नव्हतं, पण म्हटलं चला, हवेने तरी जितकं काही होईल ना तितके सुकतील. तोपर्यंत मला काही फुलं दिसली म्हणून मग मी ती फुलं वगैरे काढली. थोडीशी झाडं वगैरे आल्यानंतर बघितलं नाही तर असं होणारच नाही आणि झाडांना बघूनही तितकंच छान आणि प्रसन्न वाटतं. चला, ऊन आलेलं होतं त्यामुळे खिडकीजवळ मी थोडीशी उभी राहिले. काही कुंड्या वगैरे होत्या, पाऊस आला की मी त्या खिडकीमध्ये ठेवत असते, जेणेकरून त्यामध्ये जास्तीचं पाणी वगैरे साचणार नाही. 5 ते 10 मिनटासाठी मी उन्हात थांबलेले होते, म्हणजे केसांना थोडंसं ऊन लागलं पाहिजे. त्यानंतर मुलं उठलेली होती आणि रांगोळी आणि छान बघून तो विचारत होता काय आहे वगैरे.
झालेलं आहे आणि आता मी माझ्यासाठी चहा ठेवते, कारण की सकाळपासून मग चहा वगैरे काही घेतलाच नाही. चहा ठेवायचा आहे. त्यानंतर मग देव आपलं पूजेचं सगळी तयारी करायची आहे. आपल्याला उपवास आहे पण बाकीच्यांसाठी जेवण बनवायचं आहे. कपडी भांडी आपली सगळी कामं ती ती पण करायची आहे. सो आता गेलेत आमचे घरातले बाहेर खेळण्यासाठी. तुम्हाला जसं माहिती आहे, रोज सकाळी ते खेळायला जात असतात. आणि मग आता मी बनवते चहा. सो उपवास आहे ना, त्यामुळे चहामध्ये फक्त चहा पावडर आणि साखर, बाकी काहीही मसाला वगैरे आज टाकणार नाही. आणि बऱ्याच ठिकाणी खिचडी खातात, कोणी फ्रुट्सवर धरतं, जसं जमेल तसं. सो आमच्याकडे खिचडी पण खाल्ली जाते. तर बघूया, आता मी साबुदाणा वगैरे टाकलेला आहे भिजत आणि त्यानंतर पूजेची सगळी तयारी पण तुमच्यासोबत शेअर करते. चहा होतोय. सगळ्यात पहिले तर चहा घेते, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटेल अजून, कारण की आपल्याला सवय नसते उपवासाची आणि मग होतं असं. चला.
चला मग मस्त असा कडकडीत चहा झालेला होता आणि उपवासाच्या दिवशी चहा प्यायला म्हटलं की मस्तच वाटतं, कारण की आपण त्या दिवशी काहीही खाल्लेलं नसतं. कधी कधी तर डबल पण चहा होतो, पण हा माझा पहिलाच चहा 9 वाजताचा होतो आहे. भरपूर वेळ लागला मला बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरण्याकरता आणि बाकीची मंडळीही उठली होती आणि सकाळी मुलांना मी दूध देत असते, तर त्यांनी दूध घेतलं.
आता पूजेचं ताट बनवून घेते, त्यानंतर मग खूप धावपळ होते आणि मग ते जमत नाही. काय काय घेणार आहे ते पण तुम्हाला सगळं काही दाखवते. आणि चला तर आमच्याकडे हे पूजेची पत्री असते, त्यामध्ये 5 फळांची दुर्वा पण यामध्ये आहे. गणपतीला दुर्वा वगैरे लागते, तर ते सगळं यामध्ये घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले ना ही पूजेची वस्त्रमाळ आहे, ती पण आपल्याला देवाला लागते, तर ती बनवून घेते. त्यासाठी इथे हळदी कुंकू घेतलेला आहे. तर एक बाजू जी आहे तिला हळद आणि एक बाजूला जे आहे ते कुंकू लावायचं आहे. तर सगळ्यात पहिले हळदीचं करून घेते, एक सोडून द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने आहे ना ती हळद लावायची. त्यानंतर जी कापसाची वस्त्रमाळ होती ती बनवून झाली. त्यासोबतच हळदी कुंकू आणि ना प्रत्येकाच्या म्हणजे जसं शहर गाव बदलत जातं ना तशा पद्धतीही बदलत जातात. तर या ठिकाणी गणपती आपल्याला पूजेला लागतो. गणपती नसेल तर सुपारी असतेच, पण आपल्याकडे गणपती आणि सुपारी दोन्हीचीही पूजा केली जाते, त्यामुळे आम्ही गणपती घेऊन जातो. त्याबरोबर पूजेची पुडी ज्यामध्ये सवाष्णीचं लेणं वगैरे दोरा हे सगळं मिळतं. हा दोरा आहे छोटा, परंतु मी नवीन दोरा घेतलेला आहे.
पण हा दोरा छोटा आहे ना, त्यामुळे हा वडासाठी मोठा दोरा मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अगरबत्ती पण घेतलेली आहे. अक्षदाच्या बाजूला तांदूळ, त्यानंतर खडी साखर प्रसाद म्हणून इथे घेतलेली आहे. ते आपण करतो ना त्यावेळेस आपल्याला हा कापूर लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे पूजेसाठी फुलं.
त्यानंतर ना प्रसाद आणि आंब्याचा मान असतो वडाच्या पूजेसाठी. आणि बाकीच्या ठिकाणी ना 5 फळं असतात, त्यामध्ये फणस, जांभूळ, केळी, आणखी काही असेल आंबा. तर आमच्याकडे फक्त आंबाच ठेवतात, त्याला 5 किंवा 7 वेढे जे आहे ते दोऱ्याने बांधलेले असतात. सो अशा पद्धतीने मी आधी देवाची ताट बनवून घेतलं आणि त्याचबरोबर.
तर आत्ता मी गेले होते रुईच्या झाडाचं पान आणायला, ज्याचं काजळ करतो आपण त्या तुपाच्या दिव्यावरती, कळेल तू.
सो फायनल असं पूजेचं ताट बनवून झालेलं आहे. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा हे सगळंच या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर मी तयार झाले. ही जी चंद्रकोर होती ती घातलेली होती आणि अशा प्रकारे ना आता म्हटलं चंद्रकोर आणि मराठमोळा लुक आहे, त्यामुळे मस्त असा आंबाडा बांधायचा ठरवलं. सो आंबाडाही या ठिकाणी घातलेला होता. भरपूर वरती जर आले ना तर बेडरूममध्ये सगळा पसारा, कारण की मेकअपचं साहित्य एवढं सगळं पसरलेलं असतं. सो छोटासा सिंपल असा मेकअप केला आणि त्यानंतर चंद्रकोर या ठिकाणी मी लावलेली होती, जी की तुम्ही बघू शकतात. हातावरही चंद्रकोर काढली, साडीवरही चंद्रकोर आणि एक हेअर पिन बनवलेली होती, तीही चंद्रकोरची, जी की खूप मस्त दिसत होती. आणि आजचा लुक तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि मधुराणीज ब्लॉगचे तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सो चला, छान असा रेड कलरची लिपस्टिक मी लावली आहे. आजचा मेकअप थोडासा तुम्हाला हेवी वाटू शकेल, पण आपला सणच तसा असतो, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण छान दिसलो पाहिजे, त्यामुळे थोडासा एक्स्ट्रा मेकअप वाटू शकतो. सो छान असा मी मेकअप झाला आहे. आता हे जे गळ्यातलं आहे ना ते मी पहिले घातलेलं, पण नंतर मला थोडंसं वेगळं वाटत होतं म्हणून मी ते काढून ठेवलं आहे ते आणि नंतर दुसरं वेअर केलं आहे. तर दोघांपैकी कोणतं चांगलं दिसतं ते तुम्ही नंतर कमेंट करून सांगा. छान आंबाडा वगैरे लावला होता आणि होम मिस्टरांनी गजराही आठवणीने आणलेला होता. सो गजराही मी लावणार आहे. आधी चंद्रकोर लावली आणि त्यानंतर ना नेहमी आपण जे आपल्याकडे सिंदूर पेन्सिल असते किंवा लिक्विड ते लावतो, पण यावेळेस मी ओरिजिनल जे आपलं सिंदूर आहे, कुंकू आहे ते या ठिकाणी लावलं, जेणेकरून आणखीनच मस्त असं वाटत होतं.
सो छान अशी मी रेडी झाले. कमेंट करून नक्की सांगा मी कशी दिसते ते. आणि मेकअप थोडासा जास्त वाटतोय का? का रे? मंदिरात चाललो पूजा करायला.
कुठे चाललो आम्ही?
मंदिरात.
मंदिरात. युट्यूबला.
सो इकडे ना गोशाळा आहे, जे मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेलं होतं आणि तिथं मस्त 2 ते 3 वडाची झाडं होती, म्हणून मी एकटीच आलेले होते. आजूबाजूला म्हणजे यांच्यासोबत आलेले यावेळेस मी, नाहीतर आमच्या शेजारच्या बायका असतात त्यांच्यासोबत मी प्रत्येक वेळेस जात असते, पण म्हटलं चला यावेळेस वेगळं काहीतरी. इथंही बऱ्याच बायका आलेल्या होत्या, झाडंही, आणि इथं जरा काम चालू आहे त्यामुळे तुम्हाला वाळू वगैरे या सगळ्या गोष्टी इथे दिसते. आणि थोडीशी जागाही वरखाली होती, त्यामुळे ना मी ते ताट ठेवण्यासाठी थोडीशी माती एकसारखी केली आणि त्यानंतर ताट ठेवले, जेणेकरून किमान ताट तरी तिथे व्यवस्थित राहिलं पाहिजे. आणि
पूजा करायला बसले. या ठिकाणी बायका पण त्या बाजूने बसलेल्या होत्या आणि बघू शकता झाडही छान आहे आणि इतकी हवा होती की दिवा अजिबातच राहत नव्हता. जो आतला तेलाचा दिवा लावलेला आहे त्यावरती झाकण होतं, तो थोड्या वेळासाठी राहिला, पण बाकीच्या वेळेनंतर तो विझूनच गेला. ही जी वडाची फांदी आहे ना ती थोडी माझ्या तोंडासमोर येत होती, म्हणून मी ती धाग्यात अडकवली आणि त्यानंतर पूजा करायला घेतली. सो सगळ्यात पहिले पूजा करताना ना 2 विड्याची पानं किंवा 2 आंब्याची पानं ठेवतात आणि त्यानंतरच त्यावरती गणपती किंवा सुपारी मांडत असतात. तर गणपतीची पूजा सगळ्यात पहिले आपण कोणत्याही शुभकार्याची सुरुवात असो किंवा कोणताही आपली पूजा असो त्यामध्ये सगळ्यात पहिले गणपती बाप्पाचीच पूजा केलेली जाते. त्यानंतर गणपती बाप्पावरती मी दुधाचा अभिषेक केला, पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर हळद कुंकू अक्षदा आणि फूल वाहिलं, नमस्कार केला आणि त्यानंतर बाकी जी सावित्रीची पूजा असते ती केली जाते. आता वडाची पूजा का कशासाठी करतात हे आपल्यासाठी काही नवीन गोष्ट नाही आहे. सगळ्यांना आपण लहान असल्यापासून आपली आई, मावशी, आजी सगळेच करत आहात, त्यामुळे तेव्हापासून आपण बघितलेलं असतं. इवन आपण त्यांच्यासोबत पूजेलाही जातो, तांब्या पकडायला लावतात, फोटो काढणं तरी आत्ता आलं, पण त्यावेळेस आहे ना तांब्या पकडायला चल किंवा गहू आणि आंबे असतात ते धरायला आपल्याला घेऊन जायचे कायम. त्यावेळेस आपण हे सगळं बघायचो. आणि लहानपणी तर जे पूजेसाठी आंबे ठेवले ना त्याच्यासाठी मुलंही इतके बाजूला धडपड करायची की त्यांना तो आंबा खायला मिळेल. तर आता हळूहळू परंपरा बदलत चालल्या, सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळत आहे, त्यामुळे थोडंसं वेगळं आहे. व फुलांची वस्त्रमाळ वगैरे सगळं काही मी पूजा केली व्यवस्थित. या ठिकाणी डीपमध्ये दाखवायला गेलं ना व्हिडिओ फार वेगळा होतो. सो आपण सिम्पल असं आहे की पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण वडाची पूजा करतो, कारण की वडाचे जे मुळा असतात ना त्या खूप आतमध्ये रुजलेल्या असतात व गेलेल्या असतात, त्यामुळे आपल्या दोघांचंही आयुष्य तसंच जावो आणि जसं वड दीर्घायुष्य आहे, वडाला दीर्घायुष्य दिलेलं आहे, तसंच आपल्या नवऱ्याला, आपल्या पतीला तेही दीर्घायुष्य मिळो, आपल्या जोडीचा संसार किंवा नवरा बायकोचा जो संसार आहे तो सुखाचा हो, यासाठी बायको आहे ना ती प्रार्थना करत असते. आता आमच्याकडे ही पद्धत आहे, रुईचं जे झाडाचं पान असतं ते तुपाच्या दिव्यावरती त्याचं काजळ पाडतात आणि ते लावतात. आता याचं कारण वगैरे काय मला माहिती नाही, पण जी पद्धत आमच्याकडे आहे तसं बघून मग मलाही ते मी करायला लागले. त्यानंतर छान अशी माझी पूजा वगैरे झाली, बायकांनीही पूजा केली आणि दिवा काही राहत नव्हता, कारण की आता आम्हाला आरती करायची होती.
सो आता पूजा वगैरे झाली आणि आता आम्ही वडाला फेरे मारत होतो. आणि ही प्रत्येकाची असते ना की हो, मी ही ही बनवेल, रील बनवेल किंवा हे असं प्रत्येकाचं इथे चालू होतं. सो आपला तर यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे डिटेलमध्ये मी सगळंच तुमच्यासोबत शेअर केलं. वरखाली जागा होती आणि मी एकटीच गेलेले होते आणि या दुसऱ्या ज्या बायका होत्या ना, मग आम्ही एकमेकींची ओटी भरायला लागलो. कोणी माझं इतकं ओळखीचं वगैरे काही नव्हतं, पण इतकं आपलेपणाने त्या सगळ्या वागत होत्या ना, मला ते बघून खूप छान वाटलं. आणि सगळ्या त्यांचं लक्ष जे होतं, जे मी हेअरपिन बनवलेली होती तिच्याकडे, मेहंदीकडे आणि आम्ही जे बोलता म्हणजे जे ओटी भरताना ना त्यांचं सगळं लक्ष त्याच गोष्टीकडे होतं. मग मीही बाकीच्या बायकांच्या भरल्या आणि एक वेळ अशी आली की ज्यावेळेस मी ओटी भरायला लागले ना, प्रत्येकीने येऊन माझी ओटी भरली, नमस्कार केला. सो अशी ही छान वटपौर्णिमा माझी झाली, मला खूप छान वाटलं. सो इथे जाताना ना मला असं वाटलं होतं की या ठिकाणी पूजेला खूप बायका आलेल्या असतील किंवा नाही, ओटी भरता येईल का नाही, पण खूप छान पद्धतीने सगळं झालं. ओटी पण भरली गेली, एकापेक्षा जास्त बायकांनी माझी ओटी भरली. असं म्हणतात ना, 5-7 अशा बायका ओटी भरतात आणि एकमेकींना नमस्कारही केला. सो छान पद्धतीने आमचं हे आहे ना वटपौर्णिमेचं पूजन झालं आणि आता घरी निघालो. याचा नेक्स्ट पार्ट तुम्हाला उद्या.